काय पळवायले बैलाला? दोन्ही सारखे ढवळे बांधे, पांढरे, एकदम पांढरे आहेत. त्यांचं तोंड दाखवतो बैलाचं. बस बस भया भया, कुठले आहे ते बैल? हा, मिरखेल. किती सांगायला किंमत?
किंमत याची 1.25.
1.25. कुठपर्यंत द्यायचं? 1.10 पर्यंत द्यायचं का?
सौदा चालू.
सौदा चालू आहे का इकडे? बरोबर. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. तुमचं सांगा. 84 59 17 71 12.
59 17 71 12. 71 12. कामाचे बैल भेटणार.